नमस्कार, आज Pushpa's Kitchenमध्ये आपण शेपू ताकाचं बेसन कसं बनवणार हे बघणार आहोत. चला तर मग फास्ट स्टार्ट करूया या रेसिपीसाठी. त्यासाठी इथे मी हे दही घेतलेलं आहे. हे एक वाटी दही घेतलेलं आहे आपण. आणि मी इथे या पाच ते सात लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, त्या टाकून घेतलेल्या आहे आपण. त्यानंतर आपण आता हे बेसन यात टाकून घेणार. तर आपल्याला जास्त घट्ट नाही करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथे दोन चम्मच बेसन टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यात आपण हळद टाकून घेऊ. तर मी इथे एवढीशी छोट्या चम्मचने अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. त्यानंतर तिखट, तर तिखट मी इथे हे दीड चम्मच तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर इथे हे जिरा पावडर अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ. तर मी इथे साधारणतः पाऊण चम्मच मीठ घेतलेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आपण हे डायरेक्ट त्यात फोडणी टाकताना पण टाकून करू शकतो, पण मग त्यात गोळे बनतील, म्हणून आपण हे पहिले असं पूर्ण करून घेणार आणि मग याला शिजवून घेणार. सो आता मी हे चांगलं मिक्स करून माझं झालेलं आहे. यातच मी थोडं पाणी टाकून आता रवीनी हे चांगले याचे गोळे फोडून घेणार. नंतर फोडणी देण्यासाठी आपण इथे हा गंज ठेवलेला आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊ. तर मी इथे हे तीन चम्मच तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यात आपण मोहरी आणि जिरं अर्धा अर्धा चम्मच टाकून घेऊ. आता मी यात टांग कांदा पण टाकून घेणार. कांदा यात जास्तच चांगला लागतो, तर मी इथे हा एक कांदा बारीक चिरून घेतलेला होता. हे थोडंसं लालसर व्हायला लागलं की आपण इथे ही शेपू धुवून टाकलेली आहे. यात यात तुम्ही शेपूऐवजी मेथी पण यूज करू शकता, पण या दिवसांमध्ये शेपू अवेलेबल असते म्हणून मी शेपू यूज केलेली आहे. त्यानंतर ही कांदा लसूणची चटणी आहे ती मी थोडीशी टाकून घेतली यात चवीसाठी. हे मी डीमार्टमधून याचं रेडीमेड एक पॅकेट घेतलं होतं आणि एकदम कमी मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण की या मिश्रणात आपण पहिलेच मीठ टाकलं होतं म्हणून. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि आपल्याला किती पातळ पाहिजे किती घट्ट, हे उकळी आल्यावर थोडंसं घट्ट होते म्हणून थोडंसं जास्त आपण पाणी टाकून घेणार यात. त्यानंतर उकळी येण्यासाठी आपण यावर दोन मिनिट झाकण ठेवू. तर तुम्ही बघू शकता आपली अशी उकळी पण आलेली आहे याला तीन ते चार मिनिटामध्ये. तर आता मी यात हे कोथिंबीर टाकून घेणार बारीक आणि चांगलं मिक्स करणार आणि बस आपलं हे झटपट ताकाचं आणि शेपूचं बेसन रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मला एवढं घट्ट पाहिजे होतं, तर मी हे बरोबर थोडंसं पाणी आटलेलं आहे याचं आणि आपलं बरोबर परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे बेसन रेडी झालेलं आहे. सो या दिवसात तुम्ही हे गरमागरम ताकाचं बेसन नक्की घरी करून बघा आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.